एकदा जेवायला बसलात की पंचावन्न मिनिटात जेवण संपवायचं. लगेच मला दोन दिवसांनी फोन, सर आमचं जेवण तर वीस मिनिटात होतं, पंचावन्न मिनिटं कसं काय जेवायचं? लोक जे त्यांना जे हवं असतं ते बरोबर ऐकतात. मी तुम्हाला पंचावन्न मिनटं जेव्हा सांगत नाही, मी तुम्हाला सांगितलं जास्तीत जास्त वेळ पंचावन्न मिनटं. का? कारण पंचावन्न मिनटाच्या पुढे गेला तर अजून एक माप पडणार इन्शुलिनचं, म्हणून आपल्याला माप एकदाच पाडायचं इन्शुलिनचं, म्हणून पंचावन्न मिनिटाचा मॅक्सिमम वेळ दिलेला आहे. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? <laughs> हे या व्याख्यानातलं सगळ्यात भयंकर वाक्य आहे. दोन जेवणांच्या मध्ये काही खायचं नाही बघा, पण इलाज नाही. तुम्हाला वजन कमी करायचं आहे, diabetes टाळायचं आहे, याच्याशिवाय इलाज नाही. जेवताना शक्यतो गोड कमी खा, डायबिटीसवाल्यांनी खाऊच नका, इतरांनी सुद्धा जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. साखर, गूळ, मध हे सगळे बहीण भावंड आहेत. साखर खाऊ नका म्हटलं तर विचारतात गूळ खाऊ का? ते उसाच्या रसाचे सगळे आहेत पदार्थ. आणि आपल्याकडे जी म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार, diabetes हे लक्षात ठेवा. कारण आता मॉडर्न सायंटिस्ट म्हणायला लागलेले आहेत, काय म्हणतात की insulin and sugar are responsible for diabetes. त्यामुळे साखर जेवढी कमी खाल तेवढं तुम्हाला फायदा होणार, लक्षात ठेवा. रॉबर्ट लस्टिक नावाचा एक डॉक्टर आहे, तो गेली पंचवीस वर्ष शुगर इंडस्ट्रीशी भांडतोय. तो म्हणतो की शुगर ही ॲडिक्टिव्ह आहे, साखरेचं व्यसन लागतं. तुमच्या तिथे व्यसनी लोक बसले आहेत साखरेचे. काही लोक असे आहेत की ज्यांना जेवण झालं काहीतरी गोड खावंच लागतं रोज, काही नाही मिळालं तर गुळाचा खडा खातात. हे सगळे ॲडिक्ट आहेत बघा साखरेचे. तो म्हणतो जसं तुम्ही दारू आणि सिगरेट अठरा वर्षापर्यंतच्या मुलांना विकायला मनाई केलेली आहे कायद्याने, तसं साखर विकायला मनाई करा, असं तो म्हणतो. ठीक आहे, एवढं आपण टोकायला जाऊ शकत नाही, पण जेवढं गोड कमी खाल तेवढं तब्येतीला चांगलं. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, चिकन मटण अंडी काही खाल्लं तरी प्रोटीन आहे, पण व्हेजिटेरियन लोकांना मोठा प्रॉब्लेम आहे. कारण तांदूळ खाल्ला काय, गहू खाल्ला काय, फक्त आठ दहा टक्के प्रोटीन्स आहेत त्याच्यामध्ये. मग काय करायचं? तुम्ही काय करा की कड हे कमी करा, पोळी भात कमी करा, त्याच्या जागी मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, पनीर खा, चीज खा, शेंगदाणे खा, जेणेकरून तुमचे प्रोटीन्स वाढतील. कमी खा म्हटलं की लगेच विचारतील पोळी बंद करायची का, भाकरी बंद करायची का? काहीही बंद करायचं नाही.
कारण हे काय दोन दिवसाचा कार्यक्रम नाही आहे, आयुष्यभराचा कार्यक्रम आहे. हे काय डाएट प्लॅन नाही आहे, हे जीवनशैली बदल आहे हा. जे तुम्हाला झेपणारे आयुष्यभर तेवढंच करा. नाही तर चार किलोमीटर चालायला सांगितलं, दहा किलोमीटर चालेल का? आणि दहा किलोमीटर तू महिनाभर करशील, पुढे काय? तर आयुष्यभर झेपेल ते करायचं आहे. म्हणून तीन पोळ्या खात असाल, दोन खा, एक पोळी कमी करा, अर्धी वाटी मोडायला कडधान्य खायला सुरुवात करा रोज, जेणेकरून प्रोटीन्स वाढतील, कार्बोहायड्रेट थोडे कमी होतील. काय सांगितलं उपाय? कडक भूक लागण्याच्या दोन वेळा ओळखा, त्या दोन वेळात जेवायचं. पंधरा वीस मिनटं व्हेरिएशन चालेल. जेवायला बसलात पंचावन्न मिनटात जेवण संपवायचं. दोन जेवणांच्या मध्ये काही खायचं नाही. गोड जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. आणि व्हेजिटेरियन लोकांनी जेवणातले प्रोटीन्स वाढवायचे. हा आपला डाएट प्लॅन आहे. पुष्कळ लोकांना हायसं वाटलं, चला मध्ये काहीतरी आहे. पण जास्त आनंदून जायच्या आधी ते लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा. फॉर बेस्ट रिझल्ट्स मध्ये मध्ये काही खाऊ नका. कुठले कुठले पदार्थ चालतात? पाणी चालेल, घरी बनवलेलं पातळ ताक चालेल, दोन चमचे दह्यामध्ये ग्लासभर ताक बनवायचं, विकतचं ताक चालत नाही, त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह असतात. ग्रीन टी चालेल, ब्लॅक टी चालेल, पंचवीस टक्के दूध पंच्याहत्तर टक्के पाण्याचा पातळ चहा चालेल. कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही, कारण शुगर फ्री किंवा या शुगर सबस्टिट्यूटमुळे पण इन्शुलिन तयार होतं, म्हणून ते चालत नाही. ग्रीन टी म्हटलं की लगेच मला फोन, सर कोणत्या कंपनीचा घ्यायचा? हे आमचा काही दुकान नाही, काही फ्रँचायझी नाही कोणाची. आवडत असेल तर घ्या, पण हे बघा की त्याच्यामध्ये काय स्टिव्हिया टाकलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये काय काही ज्येष्ठमध टाकलेलं नाही, हे बघा. त्यामुळे साधा ब्लॅक टी कुठला जो मिळतो तो तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. नारळ पाणी चालेल, मलई खाऊ नका, नाही तर लगेच चाळीस रुपयाचा शहाळा आणलं, मलई वाया कशी घालवायची? वाया घालवू नका, वाटीत काढून ठेवा, जेवताना खा, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मध्ये मध्ये नाही. हे वाया घालवू नका म्हणून निम्म्या महिला लठ्ठ झालेल्या आहेत बाळंतपणाच्या नंतर. लहान मुलं असतात एक दोन वर्षाची, त्यांच्या घरी कधी जा, ती आई त्या मुलाच्या मागे लागली ताट घेऊन, खा रे थोडं खा रे. आता एवढंसं मुलं किती खाणार? आणि मग काय तो दोन चार घास खातो, बाकीचं टाकून देतो, मग वाया कसं घालवायचं? ती माऊली बिचारी म्हणजे डस्टबिन, स्वतःच्या शरीराचं डस्टबिन करून घेते बघा, आणि लठ्ठ होतात. म्हणून वाया घालू नका, जेवताना खा असं म्हणतं. टोमॅटोचे एक दोन फोडी चालतील, जास्तीत जास्त एक टोमॅटो खाऊ शकता दिवसभरात.
आता हेच पदार्थ का सांगितले खायला? कारण हे पदार्थ खाऊन इन्शुलिन सिक्रेशनचे टेस्टिंग आम्ही केलं. मी स्वतः अठरा पदार्थ खाऊन पाहिले, चोपन्न वेळा ब्लड दिलं, चाळीस हजार रुपये खर्च केले, तेव्हा हे शहाणपण आलं की या पदार्थामुळे इन्शुलिन तयार होत नाही. म्हणून मला विचारायचं नाही की गुटखा खाल्लं चालतं का, कोरफड रस पिलं चालतं का, तृणांकुर पिलं चालतं का, ते तुमचं तुम्ही करायचं. मी प्रयोग पुष्कळ केले, आता तुम्ही तुमचे करा. आणि कसा करायचा प्रयोग महा? तुम्हाला जर एखादा पदार्थ खायची खूपच इच्छा आहे समजा, मग काय करायचं? समजा तुम्हाला कोरफडचा रस प्यायचा आहे सकाळी उठल्या उठल्या. लोक काय काय पितात? कोरफडचा रस, कोणी ते मेथ्या भिजवून ठेवतात ते पितात, कोणी काळ्या मनुका भिजवून ठेवतात ते पितात. काही लोक तर ग्राउंडवर फक्त रस प्यायलाच जातात मला वाटतं सकाळी. कुठल्या ग्राउंडवर जातात, दोन चार स्टॉल लावलेले असतात, कारल्याच्या रसापासून कुठले कुठले रस असतात सगळे. तर तुम्हाला प्यायचं आहे कोरफड रस, ते घेऊन तुम्ही लॅबमध्ये जा. समजा तुम्ही आठ वाजता लॅबमध्ये पोचले, मग पहिल्यांदा ब्लड द्यायचं, उपाशीपोटी गेले तुम्ही, ब्लड दिलं, मग ते रस प्यायचा, मग दुसरं ब्लड द्यायचं आठ वाजून दहा मिनिटांनी, आणि तिसरं द्यायचं नऊ वाजता. किती सॅम्पल दिले? तीन. आणि त्याला सांगायचं मला शुगर नको आहे, इन्शुलिन पाहिजे. मग समजा सुरुवातीचं सॅम्पल आठ वाजता तुमचं दहा होतं, ते नऊ झालं, मग सहा झालं समजा. ह्याचा अर्थ काय झालं की इन्शुलिन तयार झालं नाही, कोरफडचा रस पिऊ शकता. हे उदाहरण दिलं बरं का, नाही तर उद्या कोरफड सुरू. प्रयोग सांगितला कसा करायचं ते. पण समजा असं झालं की सुरुवातीला दहा होतं आणि मग आठ वाजून दहा मिनिटांनी बारा झालं आणि पंधरा झालं, त्याचा अर्थ काय झालं? इन्शुलिन तयार झालं, नाही घेत आहेत. किंवा असं झालं दहा होतं ते दहाचं बारा झालं आणि मग नऊ झालं तरी नाही घेत आहेत. किंवा असं झालं दहाचं दहा राहिलं आणि बारा झालं तरी पण नाही घेत आहेत. म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या सॅम्पलमध्ये इन्शुलिन जास्त असलं पहिल्या सॅम्पलपेक्षा तर ते घेता येत नाही. हे यासाठी सांगितलं की कोणी मला प्रश्न विचारायचा नाही, हे चालतं का ते चालतं का, तुमचा प्रयोग तुम्ही करून पहा आणि त्याप्रमाणे ठरवा.